नरेंद्र मोदींच्या माध्यमातून जे नुसतेच विकास म्हणून नुसतीच योजना लोकांच्यापर्यंत पोहोचवली नाही, तर प्रत्यक्षात दररोज चाळीस किलोमीटरचे हायवे रस्ते होतात. अनेक नद्या, गंगेचं प्रदूषण त्या ठिकाणी होत होतं, त्याचं शुद्धीकरण झालेलं आहे. आपल्याला माहित आहे अयोध्येचं मंदिर पाचशे वर्ष होतं, तेही आपण मोदींनी बांधून दाखवलेलं आहे. आणि ते मंदिर नुसतंच बांधलं नाही, तर ते पाचशे वर्ष आपण खूप लढा केला. सव्वा तीन लाख आपल्या हिंदूंनी हे मंदिर परत घेण्यासाठी त्या त्या वेळच्या राजांनी मुस्लिम राजांच्यावर युद्ध केलं. सव्वा तीन लाख हिंदूंचं हुतात्मा त्या ठिकाणी झालंय. पण तो प्रश्न ज्या वेळेला देश स्वतंत्र झाला त्यावेळेला वाटत होतं की आता नेहरू हे रामाचा प्रश्न मंदिर मार्गी मार्गी लावतील. त्यांनी नाही लावला, इंदिरा गांधींनी नाही लावला, राहुल गांधींनी नाही लावला, लावला मनमोहन सिंगनी नाही लावला. पण आपण म्हणत होतो, आपला नारा होता, मंदिर हम वही बनाएंगे. लेकिन काँग्रेसवाले म्हणत होते मंदिर वही बनाएंगे लेकिन तारीख नहीं बताएंगे. आम्ही तारीख पण सांगितली आणि मंदिर पण बांधलं. हे या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचं आहे. या याबरोबरच नुसतं रामाचं मंदिर बांधलं असं नाही आहे बांधवानो, या ठिकाणी काश्मीर सारख्या ठिकाणचं तीनशे सत्तर कलम रद्द करण्याचं धाडस हे मोदींनी करून दाखवलं. तिहेरी तलाकचा कायदा रद्द केला, सगळ्या मुस्लिम माता भगिनींना सुरक्षित केलं. याबरोबरच आज आपल्या देशात अंतर्गत असणाऱ्या विविध गोष्टी म्हणजे विविध घटक आहेत, म्हणजे प्रत्येक समाज आहे किंवा प्रत्येक वर्ग आहे, मग तो ज्येष्ठ नागरिक असू दे, महिला, युवा, खेळाडू, कामगार, अशा सर्वांच्यासाठी काही ना काहीतरी योजना या ठिकाणी दिलेली आहे. विश्वकर्मा योजना आहे, खास करून सुवर्णकार या ठिकाणी आहेत. या सुवर्णकारासाठी अगदी कुठलंही तारण नाही, काय नाही, जामीन नाही, काय नाही, एक लाख रुपयाचं तुम्हाला कर्ज दिलं जातं आणि ते एक लाख फेडलं की तुम्हाला दोन लाख रुपये दिले जातात. आणि असे सुद्धा लाभार्थी खूप आहेत, खूप लाभार्थी आहेत. आणि माया माता भगिनींच्यासाठी तर बोलायला नको, मातृवंदना जी आहे त्या माध्यमातून त्यांना त्यांचं मूल सुदृढ जन्माला यावं म्हणून पाच हजार रुपये दिले जातात. पन्नास टक्के महिलांना एस टी प्रवास मोफत केलेला आहे. आणि सर्वात मानाचा म्हणजे आपल्या माता भगिनींचा मान सन्मान केला असेल तर तो म्हणजे आपल्या नावामध्ये आईचं नाव इथनं पुढं आपल्याला लावावं लागणार आहे. हा सन्मान नारी माते मातेचा सन्मान आहे या ठिकाणी. आणि कितीही झालं, काही म्हटलं तरी लोक सुज्ञ आहेत. म्हणजे आता राहुल गांधी एका बाजूला आणि मोदी बघितले तर किती फरक आहे तुम्ही मला सांगा.
राहुल गांधींचं काय कर्तृत्व आहे किंवा या काँग्रेसवाल्यांचं काय कर्तृत्व आहे साठ वर्षाचं? देशात पाचशे त्रेचाळीस खासदार आहेत, त्यातले वरचे त्रेचाळीस खासदार सुद्धा आता या ठिकाणी काँग्रेसचे राहिलेले नाही आहेत. भारतीय जनता पार्टीचे प्युअर तीनशे तीन खासदार, मित्रपक्षांचे मिळून साडेतीनशेच्या वर खासदार आहेत. त्यामुळं काँग्रेस हा संपलेलाच आहे. पण ही लढाई लोकसभेची लढाई आहे, आपल्या देशापुरती मर्यादित नाही. ही लढाई आहे, जगाचं लक्ष या निवडणुकीकडे लागलेलं आहे. कारण आपण अकराव्या स्थानावर पाचव्या स्थानावर आलोय, पाचव्यावरनं तिसऱ्या स्थानावर जाणार आहे. पण महासत्ता आपला देश होऊ नये म्हणून अमेरिका, चायना, ब्रिटन, हे जपान, जर्मनी हे देश हे आपल्या विरोधात आहेत. म्हणून तर केजरीवालला पैसा पुरवतात, म्हणून राहुल गांधींना पैसा पुरवतात. हे सिद्ध झालेलं आहे. तिकडून पैसा आलेला का तर आपला देश महासत्ता होऊ नये म्हणून साहजिकच अमेरिका चायनाला वाटणारच. म्हणून ही लढाई महत्वाची लढाई आहे. तुम्ही बांधूनो बांधवानो कुठेही या गोष्टीला कुठेही तडजोड होता कामा नये. सर्वांनी आपण या ठिकाणी आपले उमेदवार महायुतीचे संजय दादा मंडलिक आहेत, त्यांचं चिन्ह धनुष्यबाण आहे आणि धनुष्यबाणाला मतदान म्हणजे मोदींना मतदान, धनुष्य संजय मंडलिकना मतदान म्हणजे मोदींना मतदान, त्यांना मतदान म्हणजे महायुतीला मतदान, त्यांना मतदान म्हणजे एकनाथ शिंदेना, देवेंद्र फडणवीस आपल्या या नेत्यांना मतदान. हे लक्षात ठेवा. ह्या राज्याला एक नंबरला सुद्धा आणायचं काम हे नरेंद्र आमचे असणारे एकनाथजी शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार करायला आलेले आहेत. सर्वांचे त्यांचे हात बळकट करण्यासाठी आपण या ठिकाणी संजय दादांनाच मतदान करायला पाहिजे. कोल्हापूरचे प्रश्न अनेक मार्गी लावलेले आहेत. या ठिकाणी आता आपले राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष क्षीरसागर साहेब तुम्हाला नक्की सांगतील, मी त्यातला कुठलाही मुद्दा घेत नाही. कोल्हापूरसाठी किती फंड आणला, कशासाठी आणला आणि त्याची कामाची परिस्थिती काय आहे, भविष्यामध्ये त्या फंडा कुठले कुठले फंड येणार आहेत हे सगळं ते सांगतील. पण मी एवढंच तुम्हाला सांगेन की या ठिकाणी असणाऱ्या भावनिकतेला तुम्ही कुठं थारा देऊ नका. ही जी काही भावना करतात विरोधक काही म्हणतात गादीला मान द्या, ह्या ठिकाणी गादीचा अपमान होता कामा नये. त्यामुळे मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, आम्ही कुठं गादीचा अपमान करत नाही. या ठिकाणी राजर्षी शाहू महाराजांनी केलेलं कार्य शंभर वर्षापूर्वी, पण या ठिकाणी या महाराजांनी केलेलं काम त्यांनी आम्हाला या ठिकाणी सांगावं. खऱ्या अर्थानं मान राखलाय तो आम्ही महायुतीनं मान राखलाय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मी नेहमी म्हणतो, शिवाजी महाराजांच्या दोन गाद्या, एक साताऱ्याची संभाजी महाराजांची गादी आणि कोल्हापूरची रणरागिणी ताराराणीची गादी, या दोन्ही गाद्याचा मान राखला असेल तो महायुतीनं मोदींनी राखलाय. साताऱ्याच्या उदयनराजांना राज्यसभेवर खासदार आपण केलं, कोल्हापूरच्या संभाजी महाराजांना खासदार आपण केलं, मग या काँग्रेसवाल्यांनी या शाहू महाराजांना डायरेक्ट खासदार का केलं नाही, हा प्रश्न आम्हाला तुम्हाला पडलेला आहे मित्रांनो. या ठिकाणी हे शाहू महाराजांचा मान ठेवायचा असता ना तर त्यांनी ठेवला असता. अकराशे गाव आहेत, एकशे तीस चाळीस किलोमीटर आजरा चंदगड आहे. एवढ्या लांब एवढ्या मोठ्या पल्ल्यामध्ये या वयात शाहू महाराजांना गल्ली बोळामध्ये फिरवायला आलेले आहेत. हे किती वाईट आहे, किती दुर्दैवी आहे. यांच्याकडे उमेदवार नाही. त्यामुळं या ठिकाणी तुम्हा सर्वांना अशा कुठल्या भावनेला आपल्याला बळी पडू नका. आपल्याला सत्ताधारी पक्षाचा खासदार करायचा आहे. संजय दादांनी सुद्धा खूप मोठा फंड या कोल्हापूर जिल्ह्यासाठी आणलेला आहे. त्यामुळे येत्या सात मेला आपण सर्वांनी संजय दादा मंडलिकांचा धनुष्यबाणाचं बटन त्यांना प्रचंड मताने विजयी करावा असं आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.